नर्मदे हर. हे असं विहिरीतून पाणी काढून आता आम्हाला ही आंघोळीची तयारी चालू आहे. एक मिनिट हा, सवय नाही ना. नर्मदे हर. पायी नर्मदा परिक्रमेचा 56वा दिवस चालू झाला आहे. रिछाईमध्ये मुक्काम होता कालचा. रिछाईमधून आज उशिराच निघलो, थंडीमुळे एवढ्यात उशिराच निघणं होतंय. हायवेनेच चालतोय. दोन मार्ग आहेत, एक निवासवरून आहे रोडचा मार्ग आणि मंडलाला जायचं दोन, एक जंगलाचा मार्ग आहे. तर शक्यतो सगळे सांगतात की रिछाईवरून निवास मार्गाने जा रोडच्या, कारण जंगल मार्गाने 100 किलोमीटर जास्त पण अंतर वाढतं आणि मैया पण आहे वाटतं मध्ये. हां, नर्मदे हर.
नर्मदे.
हा, पुढे सगळे डोंगर जंगल आहे. नर्मदे हर. रिछाईच्या पुढे आता निघलो आहोत आम्ही रोडला. हो, गाडी येते. हे कालपासून आम्हाला जेवण देत आहे त्यांनी. हे जर्किंग दिलंय आम्हाला, मम्मीला सँडल दिलेत, चप्पल वगैरे सर्व सर्व सेवा अशी गाडीत देतात ते. आम्हाला केशरचं दूध दिलंय, काल पण दिलं होतं. हर. जेवण करून पुढच्या प्रवासाला निघलो आहोत. दुपारचं जेवण करून. खूप ऊन आहे, थंडी पण खूप आहे. हे पाहून हा. सर्व पहाडी इलाका आहे, रोड आहे पूर्ण. दोन रस्ते आहेत, एक जंगलातला आहे, पण जंगलातल्या रस्त्याला शक्यतो 5-6% लोक जातात आणि ह्या रोडने जास्त निवास रिछाईमधून मंडलाकडे. मध्ये हर. आता आम्ही निवासमध्ये आलेलो आहोत. मध्य प्रदेशमध्ये खरंच खूप छान सेवा दिली जाते. हे आहे नर्मदा ऑटो पार्ट्स गॅरेज. हे स्टॉप आहे, बस स्टॉप वगैरे.
यांनी आम्हाला आता चहा वगैरे पाजला. खूप छान सेवा दिली इकडे. खरंच खूप छान सेवा देतात सगळे लोक, म्हणजे कुठल्याही गोष्टीची कमी पडून देत नाहीत. नर्मदे हर. काल आमचा मुक्काम निवासमध्ये होता. राहण्याचं ठिकाण पहा. खूप थंडी, खूप डेंजर थंडी होती. सगळीकडून फक्त ताडपत्री लावलेला आहे. सगळीकडे सारखी सेवा भेटते किंवा सगळीकडे सारखं असतं असं नाही. खूप डेंजर थंडी, म्हणजे शब्दातही सांगू शकत नाही कसे झोपलेत सगळे. काल 56वा दिवस होता निवासमध्ये. इथं काय चाललंय? भागवत कथा पण चालू आहे. इथं झोपलो होतो आम्ही. हर. आमचा पायी नर्मदा परिक्रमेचा 56वा दिवस आहे. आम्ही आहोत देवरी कलामोड हे गाव आहे. आराम करायला बसले आहेत सगळे. नर्मदे हर.
नर्मदे.
खूप छान वातावरण आहे. आत्ता जेवण वगैरे केलं ह्या गावामध्ये. 1 वाजता आराम वगैरे केला आणि आता पुढच्या प्रवासाला निघलो आहोत. नर्मदे हर. नर्मदे हर. काल आमच्या पायी नर्मदा परिक्रमेचा 56वा दिवस होता. आज 57वा. आज तारीख आहे 6/1/2025. ओम नमामि देवी नर्मदे आश्रम शहापुरा. तर इथे आमचा मुक्काम होता. आज आम्ही सर्व उशिरा उठलो आहोत. हे पहा वातावरण, एवढं छान आहे आश्रमाचं वातावरण, खूप म्हणजे खूप छान. इथे म्हणजे ह्या विहिरीतून पाणी काढावं लागतं आंघोळीला वगैरे. असलं भारी वाटलं ना इथे. हे पहा, इकडे झोपण्याची सोय, इतकं म्हणजे सगळं व्यवस्थित आणि स्वच्छता क्लीन. हे आहे शहापूरचं ओम नमामि देवी नर्मदे आश्रम. इकडे किचन आहे, इकडे विहीर, वातावरण. नर्मदे हर. आता चहा चालू आहे आता.
आश्रमात आम्ही चहा करून, स्वतःच्या हाताने चहा करून पितोय.
<laughs>
रखो, रखो, सबके लिए रखो.
खूप खूप छान वाटलंय आश्रमामध्ये. तर इथे आहे झोपण्याची व्यवस्था ही सर्व.
स्टार्ट.
नर्मदे हर. हे असं विहिरीतून पाणी काढून आता आम्हाला ही आंघोळीची तयारी चालू आहे. एक मिनिट हा, सवय नाही ना. हा, तर हे पाणी काढून मावशी घ्या इकडे, ते त्यात ओतते. हा, विसरलोय मी, घासून घेतलंय.
ते पायावर थोडं कसं होत मग. बर, नेऊ का?
थांबा ना, भरून घेते ना. मावशींनी केलं तर आंघोळ्या, तर आम्ही राहिलेले मस्त गरम पाण्याने करणार आहेत. मावशींकडे एक काम दिलं आम्ही, चूल पेटवायचं. मस्त वाटतंय. आता तिकडे चूल आहे, चूल पण दाखवा मावशी, दाखवा आपल्या.
राहू द्या बाय काका. बघा.
मावशी बोला, नवळे मावशी
नर्मदे हर. बोलाय बोल, व्हिडिओ चाललाय, व्हिडिओ
नर्मदे हर.
काय करताय?
चाललाय. चुलपिटी त्यात मावशी.
कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय?
हा, आज गरम पाणी भेटलं आश्रमावर.
नर्मदे हर.
<laughs>
हा, जंगलात आश्रम आहे लांब,
भारी वाटतंय ना?
भारी वाटतंय.
असे खूप कमी आश्रम आहेत की ज्या ठिकाणी आपण आपल्याला गरम पाणी भेटेल.
हो,
हो.
बरेच आश्रम असे आहेत की त्या ठिकाणी थंड पाणीच आंघोळ करावी लागते.
रोज थंड पाणी असतं आम्हाला. माझ्या आश्रम
इथे मेन म्हणजे एवढे मोठे मोठे आश्रम पाहिले आम्ही, एवढे मोठे मोठे भव्य भव्य आश्रम पाहिले, पण इथे जी झोप आली ना, शांती सुकून म्हणतात ना, समाधानाची, खूप छान वाटलं.
खूप सुंदर
त्याच्यामुळे आम्ही आज सगळे 7, 7:15 घरच्या सारखी उठले सगळे निवांत.
उठलं खरे.
हा, तर हे आहेत आपले महेंद्र सर जे व्हिडिओ काढतात.
आम्हाला तपोवन असल्यावानी वाटलं आता,
थांबा.
असू दे. हा पूर्ण व्ह्यू, पूर्ण
आणि तपोवनात आल्यावानी वाटलं आम्हाला.
खूप सुंदर असा आश्रम आहे हा.
तपोवनात आल्या आमच्या दीदीला पाणी
नमामि देवी नर्मदे आश्रम शहापुरा. सुंदर असा आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. पाणी शेंदायचं काम करतायत पहा.
ए बाई, माझे मावले
<laughs> हे पहा,
नर्मदा मैया की जय. हर हर नर्मदे.
हर हर नर्मदे.
आमच्या पाण्यात नर्मदा मैया आली. पाण्या आंघोळी नर्मदा मैयाच पाणी हे सारं.
हा, नर्मदे हर. सूर्यनारायण पण यांचे आगमन झालेले आहे. हे आहेत आमचे देवा जगदीश बोराडे साहेब.
नर्मदे हर.
बोला दोन शब्द आश्रमाबद्दल.
काय बोलणार आश्रम बद्दल? जे म्हणतात ना, जेवढं मोठं तेवढं खोटं असतं आणि जेवढं छोटं तेवढं अतिशय सुंदर असतं. हे रोजच बघायला भेटतंय आम्हाला. धन्यवाद. नर्मदे हर.